पांडाणे येथील नवीन झालेल्या टोल नाक्यावरून सुरगाणा कळवण दिंडोरी तालुक्यातील नागरिकांना दररोज ये जा करावे लागत असते येथील स्थानिकांना आय डी प्रूफ आधार कार्ड मतदान कार्ड लायसन्स यासह स्थानिक पुरावे मागवून अशा वाहनांना टोल माफ करण्यात यावा यासाठी सुरगाणा तालुका राष्ट्रीय काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष मान्य राजू दादा पवार यांच्या नेतृत्वात टोल व्यवस्थापक यांना निवेदन देण्यात आले नाक्यावरून मोठ्या प्रमाणात शेतकरी नोकरदार व्यावसायिक हे कामानिमित्त वनी दिंडोरी नाशिक पिंपळगाव पुढील अनेक गावांना सतत जावे लागते यामुळे या टोल या नाक्यावरून स्थानिकांना टोल माफ करण्यात यावे अशी मागणी राजू पवार यांनी केली आहे येत्या आठ दिवसात असे न झाल्यास सुरगाणा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने रस्ता रोको करण्यात येईल परिणामे कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाल्यास सर्वस्वी जबाबदारी टोल व्यवस्थापकाची असेल असा आक्रमक इशारा निवेदन माध्यमातून देण्यात आला यावेळी मान्य अशोक गवळी सरपंच बोरगाव शाश्री गावित रमेश गायकवाड उत्तम गांगोडे शिवाजी पवार अल्केश इखंडे मोहन जाधव परशुराम कांबडी श्याम पवार सुधाकर भोये सुरगाणा तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते